मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात सहभागी करण्याचा दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा शासन निर्णय रद्द करा. शिंदे समितीने शोधलेल्या अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदणीची पडताळणी करण्याकरिता शासनाने उच्चस्तरीय उपसमिती नेमण्यात यावी. ओबीसी विद्यार्थ्यांची पन्नास टक्के शिष्यवृत्ती शंभर टक्के करण्यात यावी. जातीनिहाय जनगणना त्वरित करण्यात यावी. महायुतीला भरघोस निधी उपलब्ध करून देण्यात यावा. या मागणीसाठी अमरावती जिल्ह्यातील ओबीसी आरक्षण संघर्ष समितीचे चंद्रशेखर देशमुख आणि तुषार वाळवणकर हे दोन व्यक्ती अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहे. आज त्यांचा आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. राज्य सरकारने मागण्याची दखल घ्यावी, अन्यथा अमरावती जिल्ह्यातील समस्त सकल ओबीसी समाज बांधव सरकारविरुद्ध एल्गार करेल, असा इशारा देण्यात आला आहे. जनसमर्थन न्यूज, अमरावती.
आंदोलनाचा दुसरा दिवस आहे, काय नेमक्या मागण्या?
गेल्या दोन दिवसापासून आम्ही अमरावती जिल्हा कलेक्टर ऑफिससमोर अ, आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. जो मराठा समाजाला ओबीसी आरक्षणामधून अ, हैदराबाद गॅजेटनुसार अ, आरक्षण देण्यासंदर्भात जो दोन ऑक्टोंबर दो सॉरी दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला जो जी आर काढला, तो जी आर रद्द करण्याच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. त्या संदर्भात अ, आमची दुसरी मागणी पण आहे. अ, शिंदे समितीने जो अठ्ठावन्न लाख अ, दाखल्याचा जो अम, दाखले दिले आहेत, अ, त्या ते दाखले रद्द करण्याकरता एक उपसमिती नेमण्यात यावी आणि त्याची पारदर्शक पडताळणी करण्यात यावी, त्यानुसारच त्या दाखल्याची अंमलबजावणी करण्यात यावी, ही सुद्धा आमची मागणी आहे. अ, तशाच पद्धतीने ओबीसीला जी पन्नास टक्के शिष्यवृत्ती मिळत आहे ती शंभर टक्के मिळण्यात यावी, ही सुद्धा आमची त्या ठिकाणी मागणी आहे. या अशा अनेक आमच्या पाच सहा मागण्या अ, सरकारपर्यंत आम्ही पोहोचवलेल्या आहेत. त्या आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही या ठिकाणी अ, बेमुदत अन्नत्याग आमरण उपोषण करत आहोत.